अगं आई, अं, ते वाहनाचं काम होत आलंय, थोडंसं शिल्लक आहे, काहीतरी खायला घेऊन ये.
खायला हवंय? काय बनवते सांग आता.
कांदा भजी बनव.
मस्तच, भारीच झाले.
कुरकुरीत कांदा भजी. पण भजी सांगा कशी झाली आहे.
भजी मस्त आली.
होय ना?
एक नंबर.
होय ना? दादाचा फोन आहे.
हा.
दादाचा फोन आहे.
हा.
बोल ना.
अगं आई, अं, ते वाहनाचं काम होत आलंय, थोडंसं शिल्लक आहे, काहीतरी खायला घेऊन ये.
खायला हवंय? काय हवंय खायला मग?
काहीतरी आण पटपटीत.
किती काम आहे अजून?
आहे, थोडं शिल्लक आहे आता.
काय बनवते सांग आता.
कांदा भजी बनव.
कांदा भजी? आता तुझ्यासारखी येईल काय मला कांदा भजी? बघते मग करते. हा, आणि काय आणू? चहा आणू? कोरा चहा आणते मग. आलं टाकून कोरा चहा आणते बनवून. हा.
हा, चालेल.
काय म्हणाला दादा?
कांदा भजी आण बोलतो करून.
चालेल, कुरकुरीत बनवूया कांदा भजी.
घेऊया मग कुरकुरीत कांदा भजी करून जरा.
चालेल, मस्तपैकी चहा पण बनवते.
हा बनव, तू बनवशील चहा?
बनवते.
हा बनव, मग मी भजी बनवते पटकन. सगळ्यात पहिला आधी साली काढून घेऊया कांद्याचे. हे बघा, हा बघा, असा पातळ आणि उभा कापायचा कांदा भजीसाठी.
म्हणजे भजी मस्त कुरकुरीत होते.
हा हे बघा, फक्त कांदा कापताना कसं कांद्याचा हा सफेद भाग आहे ना तो काढायचा. हा बघा, म्हणजे कांदा मोकळा लवकर होतो मग असा हा भाग काढायचा.
हां.
कांदा बघा इथे मी पातळ उभा कापून घेतला आहे भजीसाठी. एका बाजूला बघा तेल पण गरम करत ठेवलंय. आता आपल्याला ह्याच्यात मीठ टाकायचं आहे, थोडं मीठ टाकायचं, कांदा आळतो ना म्हणून.
हां, कांदा कसा भरपूर दिसला म्हणून भरपूर टाकाल, पण भजीला कसं कमी मीठ लागतं ना आई?
हा होय, हे बघा मीठ टाकला की कांदा असा चुरून घ्यायचा आहे बघा. आता कशी जरा गडबड आहे ना अबे, लगेच मागितलं नाही.
होय. <chuckles> होय. आणि आता वाजले आता संध्याकाळचे सहा वाजले आहेत.
होय, कांदा असा चुरून घेतला की आता आपल्याला ह्याच्यात बेसन टाकायचं आहे. बाकी काय नाही टाकायचं काय अबे, मसालेदार तुम्हाला भजी अबीन दाखवलेलीच आहे करून.
होय. हां, ती पाहायची असेल किंवा ती बनवायची असेल तर त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
हां, बेसन जास्त पण नाही टाकायचं आहे, त्याच्यामुळे पण नरम पडते हा भजी.
होय.
कांदा अजून दिसतोय ना, आता बेसन अजून हवा आहे.
हे बघा, एवढं असं बेसन टाकायचं, असा कांदा पण दिसायला पाहिजे बघा. असा सोडताना पण असे सुरकुत्या पडायला पाहिजे कांद्याचे. असा तेल पण तापलंय, आता आपण भजी करायला सुरुवात करूया. हे बघा, अशी सोडायची भजी. आणि अशी फिरवायची आहे. कशी सुरकुत्या पडली त्यात काय हवे.
मस्त.
होय
नंतर तळल्यावर ना हे भारी कुरकुरीत होतात मग.
होतात. होय, कशी झाली आहे बघा कुरकुरीत कांदा भजी. काय हवे,
मस्तच झाली आहे.
आवाज येतोय ना बाबे?
होय.
कुरकुरीत कांदा भजी. आता बघा आवाज येईल,
मस्तच, भारीच झाली आहे. <laughs>
कुरकुरीत कांदा भजी. भजी कशी तेलात सेट झाल्याशिवाय परतायची नाही. हे चांगली एक बाजू अशी जरा भाजायला पाहिजे भजीची चांगली.
होय. म्हणजे हलकी कडक व्हायला पाहिजे अशी.
हा पाहिजे, मग अशी परतायची आहे. हे बघा बाबे, तू लगेच चहा भर आता.
हा भरते.
हा, आणि चटणी घे, कोल्हापुरी चटणी आहे ना तुझी, ती घे.
हा. ती भजी बरोबर खायला भारी लागेल.
हा चांगली लागेल. उशीर पण होतोय.
होय. अंधार होत आलाय.
होय,
<laughs>
उशिरा सांगितलं ना.
होय. सव्वा पाच साडेपाचला फोन आला दादाचा.
होय
आईनं लगेच बनवायला घेतला. आता वाजले सहा वाजले जवळजवळ नाही.
होय, सहा वाजले. भजी भाजायला कसं जरा वेळ लागतो.
वेळ लागतो होय.
कांदा भजी, कुरकुरीत कांदा भजी. काय हवे?
मस्तच. <laughs> तयार. अजून एक शेवटचे एक दोन घाणे राहिलेत काढायचे.
हा पटकन काढते. ए अभि ये बघ, भजी केली आहे कुरकुरीत.
पण भजी सांगा कशी झाली आहे?
भजी मस्त आली.
होय ना?
दोन्हीला भजी आवडली.
एक नंबर.
होय ना?
बघ बघ.
कोल्हापूर चटणी.
होय.
जॉनी.
समर्थ.
इकडनं उचलताना समोर सावकाश उचलायला लागणार आहे.
एक एक.